नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी दिली शास्त्रीनगर रुग्णालयास भेट. रुग्णांची केली आपुलकीने विचारपूस. महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी आज सकाळी 8:30 वाजता डोंबिवली पश्चिम येथील शास्त्रीनगर सामान्य रुग्णालयाला अचानक भेट दिली आहे. यावेळी त्यांनी रुग्णालयात दैनंदिन स्वरूपात केली जाणारी स्वच्छता, उपलब्ध औषध साठा, रुग्णांना दिल्या जाणाऱ्या सेवा सुविधा इत्यादी बाबींचा आढावा घेतलाय. तसेच रुग्णालयात दाखल असलेल्या रुग्णांची आपुलकीने विचारपूसही केली आहे. या समयी त्यांनी NICU, नवजात अतिदक्षता विभाग, PICU, बालरोग अतिदक्षता विभाग या विभागांची तसेच इतर विभागांची देखील पाहणी केली आहे. त्याचप्रमाणे रुग्णालयात चालू असलेल्या दुरुस्ती कामाची देखील पाहणी केली आहे. महापालिका रुग्णालयातील रुग्ण काही वेळेस तातडीने इतर रुग्णालयात संदर्भित करावे लागतात. यासाठी SOP तयार करण्याच्या सूचना त्यांनी उपस्थित वैद्यकीय अधिकारी यांना दिल्या. रुग्णालयाच्या OPDमध्ये केस पेपर काढण्यासाठी, त्याचप्रमाणे अपघात कक्षात कॅज्युअल्टी रोकड रक्कम घेऊन केस पेपर काढण्याच्या प्रक्रियेस लागणारा वेळ पाहता केस पेपर काढण्यासाठी QR code आधारित प्रणालीचा अवलंब करण्याचे निर्देश त्यांनी उपस्थित डॉक्टरांना दिले. तसेच रुग्णांना दिल्या जाणाऱ्या सुविधेमध्ये कुठल्याही प्रकारची हयगय काय होता कामा नये, असे स्पष्ट निर्देश त्यांनी उपस्थित वैद्यकीय अधिकारी यांना दिले. यावेळी शास्त्रीनगर सामान्य रुग्णालयाच्या मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सादिया पिंजारी, डॉक्टर विनोद दौंड, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर हेमराज देवरे उपस्थित होते. Bureau report, TITWALA news, Kalyan.
या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.